नमस्कार, अ, मी ॲडव्होकेट विशाल हनुमंतराव मोहिते, भारतीय मजदूर संघ प्रदेश मंत्री आणि महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाचा प्रदेश सरचिटणीस. तसेच माझ्याबरोबर आहेत ॲडव्होकेट यशपाल ओळ, आपले नवी मुंबईचे अध्यक्ष, ठाण्याचे अध्यक्ष आमचे दत्तात्रय अवघडे, आमचे पवार साहेब, ठाण्याचे मुंबईचे नवनिर्वाचित अध्यक्ष आढाव साहेब आणि सर्व आम्ही मुंबई ठाण्याचे नवी मुंबईचे सर्व कार्यकर्ते आज आम्ही या ठिकाणी जे आपलं सानपाड्याचं बोर्ड ऑफिस आहे त्या बोर्ड ऑफिसमध्ये आलेलो आहे. विषय खाकीचा आपल्याला माहिती आहे की विषय हा फार मोठ्या प्रमाणात गंभीर आहे. आजही आम्हाला यांना सांगितलं की आडे साहेबांनी दोन हजार एकोणीस साली एक स्टेटमेंट जे बोर्डासमोर केलं होतं आणि माननीय कामगार मंत्री निलंगेकर साहेबांसमोर केलं होतं की एवढा कपडा संपल्यानंतर आम्ही दुसऱ्या प्रतीचा मिलिटरी दर्जाचा कपडा घेणार आहे. त्या स्टेटमेंटची एक आठवण करणारं पत्र आज आमच्या मार्फत या ठिकाणी आयुक्तांना देण्यात आलेलं आहे. माननीय बोर्डाचे सचिव होते, सचिवांनी या गो-, गोष्टी दक्षता आणि दखल घेतली आहे आणि ह्यांनी हा प्रस्ताव पुन्हा जे लोकांच्या मनात प्रश्न आहे वनिता स-, सिंग मॅडम सिंग मॅडम बद्दल की त्या मॅडम लक्ष देत नाही, बघत नाही, खरोखरच आम्ही सांगितलं की त्या मॅडम जरी नवीन असेल तर हे बोर्ड जुनं आहे, बोर्डाचे अधिकारी जुने आहेत, डोके साहेब तुम्ही जुने आहात, त्यामुळे यामध्ये तात्काळ एक निर्णय घेण्याची गरज आहे, अन्यथा ही दिवाळी अधिकाऱ्यांना काय आम्ही गोड लागू देणार नाही असा निर्वाणीचा इशारा आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी दुसरी अशी मागणी केलेली आहे की ड्रेस जी आता पुन्हा ती निविदा निघालेली आहे ती निविदा ही मिलिटरी टाईप असलेल्या ड्रेसची निघावी अशी आम्ही ठिकाणी विनंती केलेली आहे. दिवाळी येत आहे, दिवाळीचा बोनस आपल्या सगळ्यांना मिळतो, पण तो बोनस वीस टक्के नुसार वीस टक्के प्रमाणात आम्हाला मिळावा आणि सर्व सुरक्षा रक्षकांची दिवाळी गोड करावी असं एक सुचवलं आहे. आणखीन एक महत्त्वाची मागणी जी आपल्या सर्वांची आहे की घरकुल योजना जी आम्ही म्हणतोय की जशी माथाडी कामगारांना घर आहेत, बिडी कामगारांना घर आहेत, तशी आम्हाला सुरक्षा रक्षकांना ही घरकुल मिळालं पाहिजे. केंद्र शासनाचे जे काही अनुदान आहे एक लाख पंच्याहत्तर हजार ते अडीच लाख पर्यंत ते द्यावं. कामगारांसाठी स्पेशल तरतूद करावी, एखादा प्लॉट द्यावा आणि त्यातून कामगार आमचे हप्ते भरायला तयार आहेत, पण आम्हाला घरकुल योजना तुम्ही सँक्शन करून द्यावी अशा आशयाचं एक पत्र या ठिकाणी दिलंय. आपल्याला सगळ्यांना माहित आहे की नवी मुंबईमध्ये माथाडी सुसज्ज हॉस्पिटल आहे, त्या माथाडीच्या धर्तीवरती एक चांगलं सुसज्ज हॉस्पिटल आम्हाला मिळावं अशी मागणी आज आम्ही या सानपाडा बोर्डाला करण्यात आलेली आहे. दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे की एम एस एफचं जे आक्रमण होतंय, उल्हासनगर महानगरपालिकेचा मोठा विषय आहे. आपले जवळजवळ सत्तावन्न गार्ड हे देशोधडीला लागणार आहेत. या गोष्टीची आम्ही तीव्र निंदा केलेली आहे. उद्या अवघडे साहेबांना सकाळी साडेनऊ वाजता चर्चेला बोलवलं आहे. आम्ही साहेबांना सांगितलंय, एम एस एफचे गार्ड जसं नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये अतिक्रमण करतात, उल्हासनगर महानगरपालिका अतिक्रमण करतात, चाललंय काय? आमच्या नोकऱ्या जाता कामा नये आणि याची दखल आमचं हे बोर्ड मायबाप आहे, त्यांनी ती घेतली पाहिजे. असंही आम्ही या ठिकाणी आमच्या सुरक्षा रक्षकांतर्फे, भारतीय मजदूर संघातर्फे आणि महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघातर्फे सांगण्यात आलं. व अतिशय चांगली सकारात्मक बैठक झाली, पॉझिटिव्ह बैठक झाली. आगामी काळात यामध्ये दखल घेण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे आपला लढा हा निरंतर आहे, चालू राहणार आहे. शेवटी तुमच्या सगळ्यांची आम्हाला साथ आहे. आज हे कार्यकर्ते उल्हासनगरहून आला, मुंबईहून आले, दुरून दुरून कार्यकर्ते आले, सर्वांचं मी अभिनंदन करतो. या भर पावसामध्ये आज हे कार्यकर्ते सुरक्षा रक्षकांच्या हितासाठी लढतायत, या सर्वांचं मी अभिनंदन करतो, सगळ्यांचं मी धन्यवाद मानतो. एवढं बोलून थांबतो. जय हिंद.